खुलताबाद तालुक्यात भारतीय जनता पक्षाला जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत मिळालेले यश बघता अनेक कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला.
एकेकाळी भारतीय जनता पक्षाला खुलताबाद तालुक्यात कार्यकर्त्यांची वणवा होती, परंतु आत्ताच झालेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीमध्ये भाजपाला मिळालेले यश पाहता अजूनही नवीन कार्यकर्त्यांचा पक्षात लोंढा सुरूच आहे. गदाना गणाचे शिवसेना विभाग प्रमुख प्रकाश चव्हाण यांच्या पत्नीला शिवसेनेने उमेदवारी नाकारली होती, त्यामुळे सेनेतील काही जुने कार्यकर्ते हे नाराज झाले होते. योगायोग प्रकाश चव्हाण यांच्या पत्नी अपक्ष उमेदवार म्हणून रिंगणात उतरल्या आणि निवडूनही आल्या. याच पार्श्वभूमीवर त्यांनी सत्ताधारी पक्षात राहण्याची योजना आखत प्रकाश चव्हाण यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी आमदार प्रशांत बंब यांच्या सक्षम भाजपात प्रवेश केला. त्यात प्रकाश चव्हाण, कारभारी हिवर्डे, विद्यार्थी सेनेचे आकाश हिवाडे, खुलताबाद सोसायटीचे चेअरमन सुदाम चव्हाण यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी भाजपामध्ये प्रवेश केला. यावेळी भाजपाचे तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर नलावडे, उपनगराध्यक्ष सुरेश मरकड, राजू ठेंगडे, प्रशांत गदानकर यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती.